तुम्हाला चाय बिस्किट कसं खायचं ते शिकवते मी. बुडवायचं, हम्म? खाऊन नाही घ्यायचं, चहा पिऊन मग खायचं, खूप छान वाटतं. थोडंसं आहे बाळा, ते काय पिणार आहे तू?
तिथे ते ब्लॅक टी गरम करून.
मग जाऊ दे, थोडं आहे ते घेऊन टाक. अशा थंडीमध्ये तोंड आलेलं आहे मला आता. आता चहा नाही पिता येणार मला, चरचर करतोय इकडे. आज आपण काळ्या चण्याची भाजी बनवणार आहे आणि त्यासोबत भाकरी. दूध घे श्री, खोबर चिरून. कांदे भाजून घेऊ आपण. श्री, लसूण नाही आहे यार, कढीपत्ता नाही, कोथिंबीर नाही, काहीच नाही.
चला मग आपण काळ्या चण्याची आज भाजी बनवणार आहे. पण करा काय, आपल्याकडे कढीपत्ता नाही, कोथिंबीर नाही, लसूणही नाही. खूप प्रसंग मोठा आहे, तरीही मी टेस्टी टेस्टी काळ्या चण्याची भाजी कशी बनवायची, ना लसूण आहे ना कढीपत्ता ना कोथिंबीर. तर चला आपण बघूया, व्हिडिओला सुरुवात करूया. जे टमाटे आहे ना ते सगळे कट करून घेतलेलं आहे आणि त्यात पाणी काढून घेतलेलं आहे. हा टमाटे काय असतात ना ज्यामध्ये खूप पाणी असतात, तर या टमाट्यामध्ये खूप पाणी होतं.
संपले बिस्किट? हम्म. बुडवायचं, हम्म? खाऊन नाही घ्यायचं, चहा पिऊन मग खायचं, खूप छान वाटतं.
इसमें थोड़ा साकर कम है, नहीं तो पूरा ये ये हो जाना चाहा. इसमें सिर्फ साकर कम है थोड़ा.
चला मग आता चहा थोडंसं फन होता मग सकाळी सकाळी चहा वगैरे घेतलं मी आणि आता लवकर मला स्वयंपाक करायचा आहे, कारण की मग त्यांना जेवण करून जायचं आहे, त्यामुळे चहा पण नंतर घेतला मी. चला मग आजची रेसिपी सुरू करूया आपण. इकडे जे मी चणे जे आहे ते रात्री भिजू घातले होते, ते चांगले भिजले होते. आता मी परत त्यांना उकडून घेतलेलं आहे कुकरमध्ये टाकून आणि कुकरची सिटी झाली नेमकी. आणि कांदे जे आहे ते कांदे थोडंसं भाजून घेतलं तेला. टमाट्यामधलं मी सगळं पाणी काढून घेतलं, कारण की मग ते खूप जास्त आंबट होऊन जातं आणि त्याला लांब लांब चिरून घेतले मी टमाटेला. आता कांदे भाजले आणि त्यानंतर टमाटे भाजून घेतलं. थंडीमध्ये अशी याची उसळ चांगले लागतं, ह्याचे सॅलेड पण बनवतात ते पण चांगलं लागतं आणि भाजी ते आहे ते तर जास्त चांगली वाटते, खूप टेस्टी लागतं. आता जे मी कांदे आहे आणि जे भाजलेले आहे ना ते कांदे आधी करून घेतलं, I mean मिक्सरमध्ये पेस्ट करून घेतलं. त्यानंतर जे खोबर मी कट केलेलं आहे ते खोबरचंही पावडर करून घेतलं आणि जे टमाटे आहेत आपले त्याचंही आपल्याला ग्रेव्ही करून घ्यायची आहे, एवढी तयारी करायची आहे. त्यानंतर थोडंसं तेल टाकलं, त्यामध्ये जिरा मोहरी टाकलं आपण. ॲक्च्युली माझं छोटं भांडं आहे ना तो खराब झालेला आहे, त्याला रिपेअर करावं लागणार आहे, कारण याच्यामध्ये होतं पण कांदे लसूण असे थोडे असले ना मग ते चिटकूनच जातात. ते कांदे एकच टाकलं होतं मी यामध्ये, त्यामुळे लवकर निघत नव्हतं. आता ह्यामध्ये ना मी जे मिरची शेंगदाण्याची कूट बनवून असं थोडंसं ठेवलेलं होतं बाजूला कशासाठी तरी, तर ते होतं म्हणलं तेच वापरून घेतलं. मग यामध्ये मी लाल मिरची नाही टाकलेली आहे, हिरवी मिरचीचा मी वापर यामध्ये केलेला आहे, पण लाल मिरची ही खूप छान लागतं. आता त्यानंतर मी जिरे मोहरी टाकल्यानंतर कांदा टाकलं, कांदा थोडं परतून घेतलं, त्यामध्ये हिरवी मिरची टाकून घेतली ती आणि त्यामध्ये खोबरं टाकून घेतलं. आता खोबरचं जे आहे तो तेल सुटतो यामध्ये खोबर. चला आपण खोबर थोडंसं मी जास्त टाकलेलं आहे यामध्ये आणि त्यानंतर खोबर पण थोडं छानपैकी परतून घेतलं मी. आणि त्यानंतर ती जी ग्रेव्ही आपण बनवली होती ना ती ग्रेव्ही मी यामध्ये टाकलेली आहे. स्पेशली तुम्हाला असं वाटलं की आज कोरडी भाजी नको आहे, काहीतरी रस्सा पाहिजे आपल्याला, टिफिनमध्ये तर तसं कोरडी असतं पण त्यांना जेवण करून जायचं होतं आणि भाकरीसोबत मग कोरडी कोरडी नाही चांगली लागणार, त्यामुळे मी रस्सा भाजी बनवली. कोणतीही तुम्ही रस्सा भाजी बनवा, त्यामध्ये हेच मसाले आपल्याला कांदा आहे, लसूण आहे, अद्रक आहे किंवा खोबर आहे, हे सगळं ग्रेव्ही करून टाकायचे आहे आपल्याला. आता मी हे जे त्यामध्ये काळा मसाला टाकलं आणि मीठ वगैरे टाकलं आणि मिरची तर आपण टाकलेली आहे ऑलरेडी हिरवी मिरची. आणि त्यानंतर आपण मस्त चणे टाकून त्याला मस्त परतून घेतलं आणि पाणी टाकून दिलं. तर मिक्सरचं जे डब्बा आहे त्याला ऑलमोस्ट सगळी ग्रेव्ही लागलेली असते. मग ही पण आपली भारतीय परंपराच आहे, आपण इंडियन टिपिकल वुमन ज्याला म्हणलं जातो. मस्त धुवून वगैरे आपण त्यामध्ये पाणी जे आहे त्यामध्ये मी टाकून दिलेले आहे कढईमध्ये सगळं. आणि थोडेसे मी जे चणे आहे ते बाजूला ठेवलेले आहे, कारण समर्थला ते खायला आवडतं असं, त्याला फोडणी देऊनही आपण असं खाऊ शकतो. ओ my God, नाशिकला एवढी थंडी आहे ना, अक्षरशः एवढे गार लागते पाय म्हणजे फरशा वगैरे, खूप जास्त थंड थंड गार असं वाटतं, बर्फावर ठेवलेलं आहे पाय असं वाटते. तर मी सॉक्स घालून परत खाली तिकडे एक मॅट ठेवून मग त्यावरती थांबलेली आहे. अक्षरशः एवढी थंडी वाटत आहे. तरी आता सकाळचे आठ साडेआठ वाजलेले आहेत. मग मी उठले की आ घर तर थोडंसं आवरून, कारण मला पूजा करायला बसलं ना खूप जास्त वेळ लागून जातं. मग म्हणलं की आधी जे जाणारे आहेत त्यांना तयारी करून देऊ आपण. मग एकदा माणसं घरातून जेवण करून निघून गेले की मग आपलं तर दिवसभर आहेच कामामध्ये. तर त्यामुळे मी गरम गरम भाजी बनवली आणि त्यानंतर भाकरी थापटून घेतले. म्हणजे गरम गरम भाकरी आणि भाजी ते जेवण करून जातील म्हणून मी हे केलेलं आहे. आता वाढेल त्यांना, त्यांची तोवर आंघोळ वगैरे होऊन जाईल. मग गरम गरम जेवण करून ते निघून जातील. मग आता भाकरी बनवलेली आहे. आता समर्थ त्याला भाकरी आवडत नाही, त्यामुळे मग आता चपाती पण बनवावं लागणार आहे मला. तर म्हणलं की थोडंसं नंतर बनवू, उशिरा भाकरी जेवण करून हे जातील, मग नंतर थोडंसं उशिरा बनव. चला मग भाकरी याबद्दलही मी व्हिडिओ टाकलेला आहे, अपलोड केलेला आहे की भाकरी कशी बनवायची, कशी ती फुलते, द पीठ कसं दळण करून आणायचं आहे. तुम्हाला अजून एकदा त्यामध्ये डिटेलमध्ये हवी असेल तर मला नक्की सांगा, कोणत्याबद्दल, कशाबद्दल, कोणत्या टॉपिकवर तुम्हाला पाहिजे व्हिडिओ ते मला नक्की सांगा तुम्ही कमेंटमध्ये. आता बघा हे सगळं जे आहे भांडार पडलेलं आहे सकाळपासून, म्हणलं की एवढे स्वच्छ करून घेऊ, कारण स्वयंपाक एकदा झालं की त्यानंतर मी भांडे वगैरे घासून घेतलं की मग एक काम आपलं होऊन जातं. मग भांडे वगैरे घासलं आणि छानपैकी किचनची साफसफाई करून घेतली मी, चपाती पण बनवून घेतलं ते भाकरीनंतर. आणि मग आजचं जे काय आहे काम संपलेलं आहे, कारण थोडं भात होता माझ्याकडे, रात्रीचा थोडासा भात आहे, भाजी आहे, रस्सा, चपाती आणि भाकरी बनवली. मग ते गरम जेवून घेतलं. त्यानंतर मग आता आपलं काम, मग आता पुसून घेऊ हे सगळं मस्तपैकी स्वच्छता. यानंतर मग आपले पुढचे कामं. आता भांडे मी किचन फक्त पुसून ठेवलेलं आहे आणि त्यानंतर I mean किचनचं काम झालं, स्वयंपाकाचं काम झालं. त्यानंतर आता माझी नेमकी पूजा राहून गेली आहे, तर पूजा करायला मला खूप जास्त वेळ लागून जातं असंही. आता मी तुळशीची पूजा करत आहे की तुळशीची पूजा तुम्ही केव्हाही करा, तुम्ही फक्त एक मंत्र म्हणायचा आहे तुम्हाला, तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणू शकता. कारण तुळशी म्हणजे कोण आहे, तुळशी आई लक्ष्मीची सखी आहे. रोज संध्याकाळी आपण म्हणतो की सकाळ संध्याकाळ तुळशीकडे दिवा लावत जा, कारण की संध्याकाळी आई लक्ष्मी रोज त्यांच्या जे मित मैत्रिणी आहे म्हणजे जी सखी आहे त्यांच्यासोबत ते गप्पे मारायला येत असतात असं सांगितलं जातं संध्याकाळच्या वेळेला. म्हणून आपल्याला म्हणलं जातं की संध्याकाळी तुळशीजवळ दिवा आपण लावायला हवा. त्यामुळे तुळशी आई आणि लक्ष्मीचं एकच रूप मानलं जातं, कारण ते दोघे बेस्ट फ्रेंड आहेत. त्यामुळे मग त्यांच्यासमोर आपण जर भगवान विष्णूंचंही नाव घेतलं तुळशीची पूजा करताना, तुम्ही ओम नमो भग ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः याचा तुम्ही मंत्र म्हणायचा आहे, जेणेकरून आई लक्ष्मी प्रसन्न होतील भगवान विष्णूंचं नाव घेतल्यानं आणि त्यांचा आशीर्वाद तुमच्यावरती राहणार आहे. नक्की हा मंत्र तुम्ही तुळशीची पूजा करताना एकदा तरी सकाळ संध्याकाळ जेव्हा तुम्ही तुळशीजवळ जाणार आहे हे मंत्र म्हणा किंवा साधा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः म्हणा. कोणत्याही निमित्तानं तुम्ही भगवान विष्णूंची आराधना करा आणि आई तुळशी यांचंही नाव घ्या, जेणेकरून आई लक्ष्मी प्रसन्न होणार आहेत. म्हणूनच यामध्ये जे काही आपल्याला सांगितलं जातं की तुळशीला तुळशीची पूजा करणे आहे, सूर्यदेवाला अर्घ देणं आहे, यामध्ये काही ना काही कारण असतं आणि त्याच्यामध्ये खूप मोठा रहस्य दडलेला असतं. तर नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब.